डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीव्हीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
काय हा उपक्रम असणार आहे राज्यभर आणि त्याचा फायदा कसा होणार आहे?
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सर्व शाळांच्या आणि अंगणवाडीमधल्या 0 ते 18 वयोगटातल्या मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आरोग्य तपासणीचा कार्यक्रम आहे. ज्या कार्यक्रमाच्या अंतर्गत या आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने साधारणतः 14 ते 15 लाख मुलांची तपासणी होईल आणि आवश्यकता असणाऱ्या त्या तपासणीनंतरच्या सर्व ज्या ऑपरेशन्स करावे लागतील, आणखीनही काही आरोग्याशी संबंधित उपाययोजना कराव्या लागतील, त्या करण्याबद्दलची एक मोहीम या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अजितदादांच्या शुभ हस्ते आपण शुभारंभ केलेला आहे.
तुम्ही म्हणाले महात्मा फुले योजनेत शस्त्रक्रिया होणार आहेत, मग इतर हॉस्पिटलमध्ये ज्या मोठ्या आहेत, ज्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून तसं काही करण्याचा प्रयत्न आहे का दादा?
या योजनेच्या अनुषंगाने एका बाजूला महात्मा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून जे आमच्याकडे समाविष्ट असणारे हॉस्पिटल्स आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याही पेक्षा जी महात्मा फुलेमध्ये नाहीत परंतु सेवन हिल्स हॉस्पिटल असेल, फोर्टिज असेल, ज्युपिटर असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल्स की जिथं आमच्या सगळ्या मुलांच्यासाठी काही चांगले ऑपरेशन्स आम्ही करू शकतोय. परंतु या योजनेचा ज्या पद्धतीनं प्रभावी अशा पद्धतीनं उपाययोजना व्हायला किंवा त्याची जाहिरात व्हायला पाहिजे, माहिती व्हायला पाहिजे, ती न झाल्यामुळं अनेक वेळेला त्या विद्यार्थ्यांचे पालक जे आहेत ते स्थानिक पातळीवरती आपल्या खर्चातून सुद्धा आपले हे काम म्हणजे आरोग्याच्या तपासण्या करत असतात. यासाठी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभर ही मोहीम अधिक प्रभावीपणाने आपण करतो.
सर, विदर्भात बर्ड फ्लूची तो माणसाला होऊ शकतो असं सुरू आहे चर्चा, नेमकं काय त्याचा अहवाल प्राप्त झालाय का आपल्याला?
विदर्भामधली जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कावळ्यांना झालेल्या बर्ड फ्लूमुळे आम्ही काळजी घेतोय. तो संबंधित जी व्यक्ती आहे त्याला बर्ड फ्लू झाला याच्याबद्दलची स्पष्टता नाही. आम्ही NIV कडे त्याचे रिपोर्ट्स पाठवलेत, परंतु काळजी घेऊन आपण चिकनची दुकानं बंद केलेली आहेत.
तर तुम्ही म्हणाले कॅन्सरचं प्रमाण
सर, सर,
कॅन्सर संदर्भात अजितदादा आता म्हणाले की आमची नियोजन आहे की जी लस येते ते महिला आणि तरुणांना राज्यात देणार आहे.
वाढलंय, प्रमाण किती वाढलं तुम्ही म्हणाले, दादा म्हणाले.
सद्यस्थितीमध्ये एकूणच सगळ्या जीवनशैली बदलल्यामुळं, लाईफस्टाईलमुळे सुद्धा कॅन्सरचं प्रमाण एका बाजूला शहरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा वाढतंय. पहिल्या टप्प्यामध्ये काही आरोग्याच्या संबंधित ज्या काही प्रश्न तयार व्हायचे त्यातला एक व्यसन असेल तर कॅन्सर व्हायचा, ब्रेस्ट कॅन्सर हा महिलांच्या मध्ये व्हायचा असं आपण बघत होतो. परंतु आज लहान मुलांपासून सगळ्यांच्याकडे ज्या पद्धतीचं कॅन्सरचं प्रमाण वाढतंय तो चिंताजनक विषय आहे. आणि म्हणूनच मगाशी अर्थमंत्री आदरणीय अजितदादांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी सुद्धा त्याला संमती दिली की राज्याच्या सर्व 0 ते 14 वयोगटातल्या मुलींना विशेषतः आपण या लसीची योजना राज्य शासनाच्या वतीनं मोफत करण्याबद्दलचा निर्णय सुद्धा शासन घेईल.
3200 कोटी 3200
आता दादा भुसे जे आहे, दादा भुसेंनी आता नाराजी व्यक्त केली की समन्वय आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागामध्ये नाहीये, त्याच्यामुळं हा कार्यक्रम आणखी राज्यव्यापी करता आला असता, असं एक खंत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. खरंच समन्वय नव्हता तुमच्या दोन्ही
समन्वय नाही असं नाही, परंतु अजून सुद्धा याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम, आज सुद्धा 35 जिल्ह्यांमध्ये आपण कार्यक्रम घेतला, अजून सुद्धा याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात अंगणवाडीच्या सगळ्या मुलींच्या तपासणीचा कार्यक्रम होणार. या कार्यक्रमातून जनजागृती व्हावी, सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही प्रभावीपणाने ही योजना पोहोचावी हाच उद्देश आहे. त्यामुळे आदरणीय भुसे साहेब असेल, आम्ही असू, सर्व राज्यातले महायुतीतले सर्वच प्रमुख नेते आणि सर्व पदाधिकारी अतिशय समन्वयाने आपण काम करतो.
3200 कोटींच्या कामाला
त्यांना विश्वासात घेतो.
तानाजी सावंत यांच्या 3200 कोटीच्या टेंडरला स्थगिती दिली आहे.
स्थगिती दिली आहे,
वादग्रस्त टेंडर आहेत आरोग्य विभागाचे 3200 कोटीचे. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या टेंडरला स्थगिती दिली आहे. नेमके टेंडर काय आहेत?
म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून शिवसेनेवरती अन्याय केला जातोय का?
माझं आपल्याला विनंती अशी आहे की सार्वजनिक आरोग्यच नव्हे तर राज्यातल्या कुठल्याही विभागानं योग्य पद्धतीनं काम केलं पाहिजे. एखाद्या गोष्टीमध्ये अनियमितता असेल तर त्यांची तपासणी करणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामध्ये काही कुणावरती आक्षेप आणि कुठला पक्ष असा बेबनाव असायचा विषयच नाही. एखादी गोष्ट चुकीची असेल तर ती थांबली पाहिजे आणि त्याच्यामध्ये योग्य शहानिशा करून आपण पुढे गेलो पाहिजे. शेवटी आम्ही राज्यातल्या सर्व नागरिकांना जबाबदार आहोत.
सर, पुणे जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी
मुलांची नियमित तपासणी होत असते, तरी पण आता असं मोठा इव्हेंट घेणं किंवा असं हे करणं हे कितपत हे आहे? आणि दुसरं, आता NHMच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा 2 महिन्यापासून पगारही झालेला नाहीये, तर ते कसं?
या एक तर हा जो काही कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की बऱ्याच वेळेला अशा अत्यंत चांगल्या आणि महत्त्वपूर्ण योजनांची माहिती असत नाही. मी सांगतो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघात आणि विशेषतः जिल्ह्यामध्ये अनेक हॉस्पिटल्समध्ये जाणारे जे काही पालक आहेत विद्यार्थ्यांना घेऊन, ते कशामुळे जात आहेत तर या योजनेचा प्रभावी अंमलबजावणी करण्यामध्ये जर आम्ही पुढाकार घेतला तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक पालक जागृत होईल. आपल्या मुलांची तपासणी होण्यासाठी एका बाजूला आरोग्य विभाग, दुसऱ्या बाजूला शिक्षण विभाग आणि तिसऱ्या बाजूला पालक समन्वयानं काम करतील आणि अनेक मुलांच्या एकूण आरोग्याचे प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने आम्ही सोडवू शकतो. हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
स्वारगेट मधील जे बलात्काराचं प्रकरण आहे,
सर, आरोग्य आरोग्य आरोग्य
हा
स्वारगेट बलात्कार प्रकरण जे आहे त्यातल्या पीडितेचा काय अहवाल समोर आला आहे का, वैद्यकीय अहवाल? कारण इथून काय माहिती दिली जात नाही.
नाही, याच्याबद्दल गृह विभागाच्या वतीनं आणि इथल्या स्थानिक यंत्रणांच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती घेतली जाते, काम केलं जाते. निश्चितपणाने त्याच्यावरती अजून
वैद्यकीय अहवालाबद्दल
सर आरोग्य विभागाच्या वतीनं अनेक तक्रारी ज्या आहेत, पुण्याचे DHO त्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त आहेत.
अहवालासंदर्भातली माहिती जी आहे ती काही दिली जात नाही.
काही औषधं जाळलेली आहेत, त्याचे पंचनामे अजूनही उपलब्ध नाही आहेत. म्हणजे मांजरीचं आरोग्य केंद्र औषधं जाळून दिलेले आहेत, आरोग्य केंद्रामध्ये लाईट नाही, अशा अनेक तक्रारी प्राप्त आहेत. काय कारवाई केली आहे? आणि आरोग्याच्या बाबतीत पुणे जिल्ह्याचा तिसरा नंबर होता, तो आता 9व्या 10व्या नंबरवर गेला, कोण जबाबदार?
अशा पद्धतीच्या तक्रारी असतील तर निश्चितपणानं त्याच्यावरती कारवाई केली जाईल. जर या तक्रारी अशा पद्धतीने असतील तर मी आजच आमच्या अधिकाऱ्यांना सूचना देईन, कोणत्याही ठिकाणी आरोग्याशी हेळसांड करणारे अधिकारी असतील अथवा कर्मचारी असतील कोणाचीही गय केली जाणार नाही.
NHMच्या कर्मचाऱ्यांचा 2 महिन्यापासून पगार झालेला नाहीये आणि त्यांच्यावरतीच आपण ही तपासणी करतो, त्यांच्या खांद्यावरती RBSKच्या डॉक्टरांच्या खांद्यावर.
NHMच्या पगाराबद्दल काही नियमावली आहे. केंद्र शासनाकडून येणाऱ्या अनुदानाच्या टप्प्यांप्रमाणे आम्ही त्यांच्या पैसे देत असतो. ज्यावेळेला ते आमचे कर्मचारी आहेत त्यावेळेला ते आमची जबाबदारी आहे. फक्त प्रश्न इतका आहे की अनुदान यायला उशीर झाला, पण ते होईल. पहिले आता पुढच्या 8-15 दिवसांमध्येच या केंद्र शासनाचा हप्ता मिळतोय आणि हे प्रश्न संपूर्ण निकालात होतील.
सर, महात्मा फुलेवाल्यांचा निर्णय झालाय, नेमकं काय कधीपर्यंत त्यांना महात्मा फुले योजनावाले
महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये मुळात असा अडचणीचा मुद्दा होता की ही स्कीम जी आहे ती पूर्वीच्या काळी इन्शुरन्स मोडमध्ये होती, ती आम्ही ॲश्युरन्स मोडमध्ये आणली होती. याबद्दल अर्थ विभागाचे काही आक्षेप होते. त्यांना असा प्रश्न होता की हे विधिमंडळासमोर गेलंय काय, कॅबिनेट समोर गेलंय काय. याबद्दलची क्लिअरिटी परवा अर्थमंत्री आदरणीय अजितदादांच्या मीटिंगमध्ये झाली आणि त्यानंतर ते पैसे वर्ग करण्याबद्दल ऑर्डर झाली. पुढच्या 8 दिवसांमध्ये सगळ्या हॉस्पिटलचे पैसे मिळतील. मला की लाडकी बहीण योजनेमुळे महात्मा फुले आरोग्यदायी योजनेतले पैसे मिळत नाहीत असं काही नाही आहे. ती खूप महत्वाकांक्षी आणि राज्यातल्या सर्व नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे. फक्त तांत्रिक बाबी ज्या होत्या त्याची क्लिअरिटी अर्थ विभागाकडे झालेली आहे. त्यामुळे पुढच्या 8 दिवसांमध्ये सर्व हॉस्पिटलचे पैसे मिळतील.
महात्मा फुलेवाले आंदोलन करतायत ते कर्मचारी, त्यांचा निर्णय मार्गी लागला.
महात्मा फुले आरोग्य मित्र याबद्दल सुद्धा यापूर्वी आम्ही सांगितलेलं आहे की ज्या विभागातला आरोग्य विभागाच्या म्हणजे महात्मा फुले आरोग्यदायी योजना प्रभावीपणाने राबवण्यासाठी जे काही आम्ही थर्ड पार्टी एजन्सी नेमलेली आहे त्या थर्ड पार्टी एजन्सीचे ते कर्मचारी, त्यामुळे खरं म्हणजे शासनाशी संबंधित त्यांचा विषय नाही.
आरोग्य मित्र
तरी सुद्धा शासन म्हणून आम्ही त्या एजन्सीला सूचना दिलेल्या आहेत, जे त्यांच्या अधिकाराचे पगार असतील, जे त्यांना नियमित देणं, किमान वेतनाप्रमाणे पैसे देणं अपेक्षित आहे, ते देण्याबद्दल तात्काळ त्यांनी उपाययोजना कराव्या अशा सूचना दिलेत आणि मला वाटते त्यांचा विषय सुद्धा योग्य पद्धतीने समन्वयानं मिटलेला आहे.
शक्तीपीठ महामार्गाबाबत विरोध होता, आता तो म्हणजे संपलाय का?
शक्तीपीठ महामार्गाबद्दल दोन पद्धतीची मतमतांतर आहेत. एका बाजूला सर्वच नागरिकांना, सर्वच राज्यातल्या प्रमुख मंडळींना असं वाटतं की तो मार्ग व्हायला पाहिजे, पण स्थानिकच्या शेतकऱ्यांचा समन्वय राखल्याशिवाय कुठली गोष्ट होऊ नये अशा पद्धतीनं सुद्धा शेतकऱ्यांचा आग्रह आहे. माझ्या मतदारसंघातून सुद्धा रस्ता जातो, त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांची जी भावना आहे ती आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलेली आहे. धन्यवाद.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.